नाही.
जर छोट्या पडद्याचा विषय निघालाच आहे तर मयुरीने पूर्णपणे पाठ फिरवली आहे का, किंवा तिला भविष्यात परत यायचं आहे का, जे आम्ही तिला छोट्या पडद्यावर आधी बघितलंय?
मला त्या म्हणजे सीझन ॲक्टर्स असतात तर त्यांना स पटकन कळतं, त्यांनी तो हेल पकडणं, त्या त्या सीनचा टोन पकडणं. म्हणजे एक गमतीशीर सीन आहे जो मला खूप आवडतो की रिक्षामध्ये एका साईडला मयुरी बसली, एका साईडला
नाही, अगदीच खोटं आहे, जेन्युअनली खोटं आहे. म्हणजे अं, माणूस म्हणून खरंच माहिती नव्हती की आता काम करताना मजा येणार आहे काय येणार, पण तरच लग्न करा, अं, नाहीतर लग्न करायलाच हवं असं सुद्धा काहीच नाही.
तुम्हाला सध्या जायचं
नाही, मला वाटतं फिटनेस खूप महत्त्वाचं आहे. स्किन केअर वगैरे मला ते काही कळत नाही. म्हणजे आम्ही हात आमचे ड्राय व्हायचे तर आई लहानपणी गोड तेल लावायचं.
<laughs>
नमस्कार मंडळी, मी प्रणाली तिरुमे, सेलिब्रिटी कट्टामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
सॉरी,
आणि आज आपल्याबरोबर आहे लग्न कल्लोळची टीम. आम्ही जे पोस्टरमध्ये बघतोय ते अ, ते नक्की काय आहे? तो प्रेमाचा त्रिकोण आहे का?
तुला काय वाटतं काय असेल?
नाही नाही, प्रेमाचा फ्लो आहे खाली, असा फ्लो चाललाय. त्रिकोण नाही, पण ती गोष्ट अशी जी प्रोमो तर कळते की मी पण मयुरीबरोबर दिसतोय, bhushan pradhan पण दिसतोय, त्यावेळी नक्की काय होणार आहे तो कन्फ्युजनची गोष्ट आहे, म्हणून तर तो कल्लोळ आहे.
आणि जर हा प्रेमाचा चौकोन असेल तर अ, मयुरीला ही दुहेरी भूमिका असेल तर ह्या भूमिकेबद्दल काय सांगशील?
अ, भूमिकेबद्दल ऑनेस्टली मी स- सातत्याने तेच बोलतेय की हा इतका सुंदर ऑथर बॅक्ड रोल मला मिळाला आहे. श्रुतीचं जे कॅरेक्टर आहे जे माझ्या अगदी विरुद्ध आहे. मी रिअल लाईफमध्ये खूप मोजून मापून चालते, मी विचार करते खूप, आणि श्रुती आधी डिसिजन घेते मग विचार करते. अ, पण अ, त्यामुळे काय होतं, एक ॲक्टर म्हणून मला तिचं लाईफ जगण्या जगताना ती तशा लोकांच्या जगण्यात कशी मजा आहे हे पण अनुभवता आलं. सो ओव्हरऑल हा रोल किंवा ही फिल्म आमच्या सगळ्यांसाठीच एक खूप आनंद देणारा अनुभव होता.
म्हणजे तुमचा डबल रोल असणार आहे.
मी ते तुला वाटतंय का तसं? मग मला फर्स्ट मार्चला सांग.
ओके.
हा, काय वाटलं?
अ, भूषण, अ, जेव्हा तुम्हाला सर्वात पहिलं कळलं की मयुरी तुमच्याबरोबर असणार आहे तर सर्वात सर्वात प्रथम तुम्ही मयुरीबद्दल काय सर्च केलं?
लावलंय ना, सॉरी.
हा तुमचा सर्वात फर्स्ट प्रोजेक्ट होता.
ऑनेस्टली सर्च नाही, कारण की मयुरी माहिती होती तोपर्यंत आणि उत्तम काम करते हेही माहिती होती. अं, माणूस म्हणून खरंच माहिती नव्हती की आता काम करताना मजा येणार आहे काय येणार, पण जेव्हा आमचं एकत्र भेटणं झालं तेव्हाच ते आईस ब्रेकिंग इतकं इझिली झालं की खरंच सर्च वगैरे करून ना माणूस कळत नाही. म्हणजे आजकाल बऱ्याच वेळेला वाटतं की आपण सर्च केलं तर एखादी व्यक्ती कळेल, तर त्यांचं काम कळतं की काय केलंय काय नाही केलंय आधी अशा आहे. तर तसं काम तर माहितीच होतं, तर त्यामुळे सर्च काहीच करावं लागलं नाही. अं, भेटल्यानंतरचं आईस ब्रेकिंग इतकं छान झालं की काम करताना मजा येईल असं नक्कीच वाटलं होतं आणि तो कम्फर्ट दिसला हळूहळूच एकमेकांना सांगत असताना. ती काही गोष्टी सांगेल, मला वाटतं ना तू हे कर, किंवा हे हे जेन्युनली होत होतं. इव्हन डान्स करताना, कारण की डान्सबद्दल पण मी अजिबात कम्फर्टेबल तेवढा नाहीये, पण तिने पण ते इतक्या अ, योग्य पद्धतीने सांभाळून घेतलं. रिहर्सल्समध्ये सुद्धा, म्हणजे रिहर्सल करत असतानाच्या पण अशा सगळ्या आठवणी एक एक आहेत की थोडा वेळ मला जास्त लागतोय तर त्याप्रमाणे तो वेळ देणं आणि मग काही गोष्टी सांगणं हे खूप मस्त झाल्यामुळे ती आज केमिस्ट्री अख्ख्या गाण्यामध्ये दिसते आणि एकंदरीत फिल्ममध्ये सुद्धा तशीच दिसणार आहे.
अ, खरं तर लग्न कल्लोळची टीम अ, प्रिया बेर्डे यांच्याशिवाय अपूर्ण आहे. तर प्रिया बेर्डे यांच्याशी काम करतानाचा अनुभव तुमच्या तिघांचा आहे.
नाही, मला खूप मस्त वाटलं. मग फक्त प्रियाताई नाही, प्रतीक्षा लोणकर मॅम, म्हणजे सगळी सगळी टीम आहे. सुप्रिया मॅम ही सगळ्यांमुळेच खरं आम्ही हे अपूर्ण आहोत, कारण हे एक एक टीम आहे, एक एक कोण असं नाही आहे. पण निश्चित ह्या लोकांबरोबरचे मुवमेंट खूप चांगले होत्या. प्रियाताईंनी माझ्या आईचा रोल केला आणि मला त्या म्हणजे सीझन ॲक्टर्स असतात तर त्यांना स पटकन कळतं, त्यांनी तो हेल पकडणं, त्या त्या सीनचा टोन पकडणं. म्हणजे एक गमतीशीर सीन आहे जो मला खूप आवडतो की रिक्षामध्ये एका साईडला मयुरी बसली, एका साईडला प्रियाताई बसल्यात आणि मी मध्ये, आणि त्या ती त्या त्या दोघांचं संभाषण आहे ते मी मध्ये पिचलेल्यासारखं आहे. तर त्या कमालीने काम करतात. प्रतीक्षा लोणकर तर एवढं समजून काम केलंय, म्हणजे त्यांचं कॅरेक्टर मला एवढं आवडतं की मुलीच्या पाठीशी उभी राहणारी आई, आणि खूप वाक्य नसताना जेव्हा माणूस बोलतो ना ॲक्टर म्हणून, तो काय बोलतो, मला त्या त्या खूप भावल्यात. भारत गणेशपुरेने तर भाई चोपलाय, वन सायडेड चोपलाय त्याने. अमिताचं तर तिने मग काही सांगितलं तिने काय सस्पेन्स रोल आहे वगैरे. सुप्रियाताईंचा एक एक रिचनेस जो दिसतो ना त्यांच्या वागण्यातच, हे प्रत्येकाची प्रत्येक कलाकार आपली क्वालिटी घेऊन या सिनेमात काम करतो आणि मला वाटतं या सगळ्यांमुळेच हा लग्न कल्लोळ सिनेमा घडलाय.
अ, भूषण अ, छोट्या पडद्यावर परत येणार आहे असं आम्ही ऐकलंय.
नाही, अगदीच खोटं आहे, जेन्युअनली खोटं आहे, म्हणजे नाही,
जर छोट्या पडद्याचा विषय निघालाच आहे तर मयुरीने पूर्णपणे पाठ फिरवली आहे का, किंवा तिला भविष्यात परत यायचं आहे का, जे आम्ही तिला छोट्या पडद्यावर आधी बघितले?
नाही नाही, पाठ मी कुठल्याच मीडियमला नाही फिरवणार आणि फिरवली नाहीये, कारण मला जेन्युनली प्रत्येक मीडियममध्ये काम करताना मजा येते. म्हणजे लोक म्हणतात ना की मला पिक्चरच आवडतात, सिरियलच आवडते, थिएटरच आवडतं, मी हे अजून मला कळलं नाहीये. <clears throat> कारण अजूनही मी थिएटरमध्ये पण स्टुडंट लाईक आहे, फिल्ममध्ये पण स्टुडंट लाईक आहे. मी मे बी एक दहा वर्षानंतर मला कळेल की कुठलं माध्यम आपल्याला आवडतंय. त्यामुळे कुणाकडेही पाठ फिरवलेली <laughs> नाहीये आणि फिरवायची नाहीये मला, कारण प्रत्येक माध्यमाची गंमत जी आहे ती मला अनुभवायची.
अ, लग्न कल्लोळचा विषय आहेच, तर अ, एक महत्त्वाचा क्वेश्चन की अ, आजच्या तरुण वर्गाला लग्न आणि करिअरमध्ये खूप कन्फ्युजन असतं, तर तुम्ही काय सल्ला द्याल?
ते कन्फ्युजन असणं बरोबर आहे <laughs> आणि जोपर्यंत कन्फ्युजन आहे तोपर्यंत लग्न करू नका <laughs> मी म्हणेन, त्याच्यावर व्यवस्थित विचार करा. पण आजकाल जेवढं कन्फ्युजन आहे तेवढंच आपल्याला काय हवंय ही तरुण पिढीला सुद्धा माहिती आहे.
येस
आणि त्याचबरोबर आई वडील सुद्धा, जे या चित्रपटामध्ये सुद्धा दिसतंय की लग्नाला महत्त्व आहे पण एकंदरीत घाई कोणीच करावी असं बरेच जण आजकाल बदलतायत, विचार बदलतायत. तर त्यामुळे तसंच आई वडिलांचेही विचार आणि तरुण पिढीचे विचार हे बदलत असल्यामुळे कधी आपल्याला कोणत्या गोष्टीची प्रायोरिटी आहे त्याप्रमाणे ते करावं. तर करिअर सांभाळत असताना लग्न पण व्यवस्थित सांभाळू शकत असाल तरच लग्न करा, नाहीतर लग्न करायलाच हवं असं सुद्धा काहीच नाही.
ओके. अ, ह्या धकाधकीच्या आयुष्यात खरं तर तुम्हा दोघांना क्वेश्चन आहे की ॲज अ ॲक्टर म्हणून किंवा अ, मुलांना तुम्ही स्किन केअर टिप्स काय द्याल?
हम्म.
दादा मेन.
ते तर तुम्हाला तुम्हाला सल्ला द्यायचा आहे.
नाही, मला वाटतं फिटनेस खूप महत्त्वाचा आहे. स्किन केअर वगैरे मला ते काही कळत नाही. म्हणजे आम्ही हात आमचे ड्राय व्हायचे तर आई लहानपणी गोड तेल लावायचं, हाताला किंवा खोबरेल तेल लावतो आम्ही. तो ब्युटी टिप्सपेक्षा मला वाटतं तुमचा फिटनेस खूप महत्त्वाचा आहे मुलांसाठी. म्हणजे जे सुंदर दिसतात ते सुंदर असतातच. आता सौंदर्याची व्याख्या काय आहे त्याच्यावर आपण परत लेक्चर वेगळं देऊ, तर त्या त्या गोष्टी मी जात नाही. पण हो, तुम्हाला फिटनेस महत्त्वाचा आहे. धकाधकीच्या जीवनात तुमचं मेंटल आणि फिजिकल स्ट्रेस घालवण्यासाठी, तुम्हाला स्वतःला फिट करण्यासाठी व्यायाम ही गोष्ट आहे आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं आयुष्याकडे आणि सकारात्मक लोकांच्या बरोबरीने राहणं ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. जसं म्हणाल ना की तू मग म्हणालीस की आत्ता तरुण आजचा तरुण कन्फ्यूज नाही, आजचा तरुण क्लिअर आहे.
जे आतून असतं तेच बाहेर दिसतं.
आजची इंड आजची यूथ हे क्लिअर आहे त्यांना काय करायचं. तसं ह्या बाबतीत त्यांनी क्लिअर राहावं की मला कोणावर राहायचं आहे आणि कोणाकडून काहीतरी घ्यायचं. सो ब्युटी टिप्सपेक्षा सकारात्मक दृष्टिकोन तुमच्या आयुष्यात तुम्हाला खूप काही गोष्टी देऊन जातो हे मात्र आहे.
देऊन जातो. बेसिकली चांगला आहार ठेवा आणि वाईट सवयी सोडा.
नाही
सिगरेट, दारू ह्याची सवय नसेल तर ते सुद्धा स्किनला खूप जास्त या ह्यानी आहेच की स्किन चांगली. येस, डेफिनेटली कोणाच्याही त्या ह्याच्यात. आणि पर्टिक्युलरली मुलांसाठी तुम्ही जसं सिद्धू म्हणाला, बऱ्याच मुलांचं असतं की स्किन केअर ॲज सच खूप जास्त आपण काळजी घेत नाही, पण तरीही बेसिक तुम्ही करू शकता ते म्हणजे बाहेर पडताना सनस्क्रीन लावणं, त्यांनी तुमची स्किन आहे ती चांगली जपणं. कारण काय त्वचेचा रंग हे वगैरे या गोष्टी महत्त्वाच्या नसतात, ती हेल्दी आहे का, तर त्यासाठी म्हणून आहार आणि त्याचबरोबर बाहेरनं आपण डॅमेज नाही व्हायला म्हणून सनस्क्रीन. हे नुसतं मॉइश्चरायझर, सनस्क्रीन दोन गोष्टी लावल्या तरी स्किन केअर is done. फार काही करू नका.
पण हे करून एक तारखेला थिएटरला आमचा पिक्चर बघायला.
हा.
हा,
नक्कीच नक्कीच. Thank you so much guys, thank you for the time and all the best.
हा.
तुम्हाला खूप खूप
हो, wow,
Thank you, thank you
शुभेच्छा.
nice, yes, thank you यार, thank you.
so much.
Thank you so much.
<laughs>